आज लास्ट इयरचा शेवटचा पेपर होता. त्यानंतर खूप मोठी सुट्टी लागणार होती. अमित, विक्रांत, निशांत, निशा, ईशा यांचा पाच जणांचा ग्रुप होता. पेपर संपल्यावर गिरगाव चौपाटीवर फिरायला जायचा त्यांचा प्लॅन होता. ठरल्याप्रमाणे पेपर संपल्यावर ते गिरगाव चौपाटीवर फिरायला जातात. चौपाटीवर पोहोचले तेव्हा संध्याकाळ झाली होती. सूर्य मावळत चालला होता आणि आकाश गुलाबी रंगाने नटलं होतं. पक्षी घरट्याकडे परतत होते. हवेत थोडासा गारवा होता. मुंबईत तसा गारवा कमीच जाणवतो. हे पाच जण समुद्राच्या किनारी बसून भविष्यातील स्वप्न रंगवत होते. अमित, निशा आणि ईशा हे मूळचे मुंबईचेच होते, तर विक्रांत कोल्हापूरचा होता आणि निशांत रत्नागिरीचा होता. विक्रांत शिक्षण घेण्यासाठी मुंबईत त्याच्या काकाकडे राहायला होता. चलो आता काय, सुट्टी सुट्टी. मी उद्या कोल्हापूरला जायचं निघ जायला निघतोय. तुम्ही येता कोल्हापूरला? विक्रांत बोलतो. अरे मस्त, आम्ही येतो, सगळे बोलतात. त्यावर निशांत बोलतो, आपण असं केलं तर बघा हां, आपण आधी विक्रांतकडे जाऊ कोल्हापूरला, तिथे दोन तीन दिवस राहू, नंतर रत्नागिरीला माझ्या घरी जाऊ, तिथे थोडे दिवस राहू आणि नंतर गोवा. प्लॅन मस्त आहे. अरे पण इतके दिवस आम्हा दोघींना घरातून सोडतील का? निशा बोलते. हा हे पण खरं आहे, तुम्ही काळजी नका करू, मी तुमच्या घरी बोलतो. हवं तर आम्ही तिघं पण बोलतो आणि जर नाहीच बोलले तर तुम्ही येऊ नका, विक्रांत बोलतो. तिघे पण हसायला लागतात. ठीक आहे, आम्ही येतच नाही, तुम्हीच जा, ईशा बोलते. अरे लगेच रागवतात यार तुम्ही, मस्करी करतोय एवढं पण नाही कळत का? मला असं म्हणायचं होतं, आमचं पण नाही ऐकलं तर मी माझ्या आईला बोलायला सांगतो, कळलं का? हो कळलं. चला निघूया का? काळोख पडायला आलाय, घरी पोहोचेपर्यंत उशीर होईल. हो हो चला रे निघूया, निशांत बोलतो. दुसऱ्या दिवशी विक्रांत त्याच्या आईला फोन करून त्याच्या प्लॅनबद्दल सांगतो. आई बोलते, या या सगळे या, किती दिवसांनी माझं पोर घरी येतंय, तुझीच वाट बघतोय, घर पण भरून जाईल, लवकर या. हो आई. आणि गाडी हळू चालव, घाई करू येऊ नकोस. हो आई, चल ठेवू का? हो चल. हा तेवढ्यात निशांतचा फोन येतो. विक्रांत, तुम्ही कोणीच घरी ये यायची गरज नाही, आई बाबा जा बोलते. थोडे लेक्चर दिलं पण नंतर जा बोलते. आणि हा ईशाच्या आईने सुद्धा परमिशन दिली आहे हं. वा मस्त, मोठं काम झालं. चला मग तयारीला लागा, वेळ नाही आपल्याकडे, उद्याच निघायचं आहे. उद्या? अरे काही तयारी नाही, असं कसं उद्याच निघायचं मग? काय आता तुम्हाला शॉपिंग वगैरे करायची आहे की काय? हो मग एवढा वेळ नाही आहे, मी आईला सांगितलं आहे उद्या आपण निघतोय.
अरे पण पण बिन काही नाही. बॅग भरायला पाच मिनटं लागतात. आम्ही दोन मिनटात भरतो. तुमच्यासाठी म्हणून पाच मिनटं. कळलं? चल, आणि तिलाही सांग. मला थोडं काम आहे. ओके. अरे पण आपण कसे जाणार आहोत? कसे म्हणजे? माझ्या गाडीने. बरं, उद्या सकाळी बरोबर आठ वाजता दादर स्टेशनला भेटा. सगळ्यांना बरं पडेल. बाकी काय असेल तर ग्रुपवर बोलूच. चल बाय. सकाळी आठ साडेआठपर्यंत सगळे दादरला भेटतात आणि कोल्हापूरला जायला निघतात. विक्रांत गाडी चालवत होता तर अमित बाजूला बसला होता. निशांत, ईशा आणि निशा पाठी बसले होते. यांच्यात अकरावी पा असतानाच मैत्री झाली होती आणि ती मैत्री आता दिवसेंदिवस घट्ट होत होती. छान गाणी ऐकत प्रवास सुरू होता. मजा मस्ती चालू होती. दुपारी दोनच्या सुमारास ते कोल्हापूरला पोहोचतात. कोल्हापूरपासून पण विक्रांतचं घर थोडं आत एका गावात होतं. विक्रांतचा वडिलोपार्जित एक मोठा वाडा होता. ऊसाची शेती. एक छोट्या मातीच्या रस्त्यावरून गाडी वाड्याच्या दिशेने जात होती. वाड्याच्या बाजूला जाऊन गाडी थांबते. विक्रांत जोरात हॉर्न वाजवतो. सगळे गाडीतून उतरतात. तेवढ्यात एक गडी माणूस धावत येतो बॅग उचलायला. दमा दया, मी घेतो बॅग. राहू दे काका, मी घेतो. अमित बोलतो. विक्रांतची आई येते बाहेर. तुमचीच वाट बघत होते. सगळे वाड्याच्या दिशेने चालत असतात. सगळे वाडा बघून अवाक होतात. किती घर मोठं आहे रे तुझं, ईशा बोलते. घर नाही, याला वाडा बोलतात. मूर्ख, असू देत. कसे आहात सगळे? आई विचारते. आम्ही सगळे मस्त. आता जायचं नाव काढायचं नाही हं. तुमच्या निमित्ताने विक्रांतसुद्धा राहील. नाहीतरी दोन दिवसापेक्षा जास्त दिवस त्याचा काय पाय इथं टेकत नाही. मस्त सुट्टी एन्जॉय करा. हो आई, त्या दोघी पण आहेत. जास्त दिवस राहिलो ना तर त्यांच्या आया येतील इथे. येऊ देत, मी बोलेन त्यांच्याशी. तुम्ही काळजी नका करू ग, मी बोलेन. तुम्हाला हवे तितके दिवस राहा, मी ओळख करून देतो. आई, हा निशांत, हा अमित आणि ही निशा आणि ती ईशा. ह्या दोघी बहिणी आहेत का? नाही ग आई, नावं बघ ना, निशा, ईशा. सगळे हसतात. आणि नेहा कुठे आहे आई? ती बघ आली. आणि ही माझी बहीण नेहा. आता मी परत ओळख करून देणार नाही, तुम्ही करून घ्या. नेहा, हे सगळे माझे मित्र आहेत. चला फ्रेश व्हा सगळ्यांनी. कोणाला आंघोळ करायची असेल तर त्यांनी आंघोळ करा. पोरांनो, तुम्हाला आंघोळ करायची असेल तर मागच्या बाजूला विहीर आहे, तिथे करू शकता.
विक्रांत, तू रूम दाखव त्यांना. कशाला, माझ्या रूममध्ये राहू आम्ही. फक्त या दोघींना रूम दाखव. नेहा यांना तुझ्या बाजूच्या रूम दाखव. काय लागलं तर तू आहेस ना. निशा, ईशा, तुम्ही नेहासोबत जा, ती रूम दाखवेल. आणि फ्रेश होऊन लगेच या, जेवण वाढते आई. एवढ्या मोठ्या घरात फक्त विक्रांतचे आई वडील आणि बहीण राहतात. दिवसा नोकर चाकर असतात. विक्रांतचं घर खूप मोठं आहे. वडिलोपार्जित वाडेशाही राजा आहे. खूप खोल्या, मोठा हॉल, खूप मोठं अंगण. अंगणात वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावलेली होती आणि त्यापुढे लांबच लांब ऊसाचं शेत. दुपारचं जेवण झालं, सगळे दमले होते, त्यामुळे सगळे लगेच लोळत पडले होते. संध्याकाळी फ्रेश होऊन सगळे बाल्कनीत येतात. काळोख होत चाललेला, वारा सुटलेला होता. त्यामुळे ऊसाच्या शेतातून एक ध्वनी निर्माण झाला होता. तो आवाज कानाला विचित्र वाटत होता. हवेत गारवा होता. संध्याकाळी चहा पीत गप्पा चालत होत्या. निशा बोलते, विक्रांत, तुम्हाला भीती नाही वाटत का? तुम्ही तुझी आई कशी राहते एवढ्या मोठ्या वाड्यात? मला तर हे शेत बघूनच भीती वाटते. काही नस नसतं नाही आई, बघ ना, इथे जवळपास घर नाही. अगं आम्हाला सवय झाली आहे आणि आपण येताना घरं लागली, तू पाहिली नाही का? ऊसाचं शेत कसं खूप वाढतं, त्यामुळे पलीकडचं काही दिसत नाही. असं शेत घर तू पहिल्यांदा बघितले ना, म्हणून तुला भीती वाटत असेल. घाबरू नको. तू दुपारी आलो ना आपण, तेवढं छान वाटत होतं, पण आता जास्तच खूप विचित्र वाटत आहे. घाबरू नको, इथे इथे काही विचित्र नाही आहे. आणि आता जेवून झोपायचं आहे. उद्या सकाळी फिरायला जाऊ. तुम्हाला एक जागा दाखवायची आहे. मी लहानपणी खूपदा जायचो. एक आता सांगू का? विक्रांत खूप उत्सुक असतो सांगायला. सांग ना. आम्ही उद्याच बघू. आम्ही जात दोघी जातो, आईंना मदत करतो. ईशा तू जा, मला ऐकायचं आहे. बरं सांग ना रे तू. हां हां. हे शेत आपलं दिसतं आहे ना, शेताच्या डाव्या बाजूने चालत जायचं. आपण गाडी घेऊन जाऊ जाऊ शकतो. पुढे जंगल आहे, त्या जंगलातून एक पुढे पुढे चालत गेल्यावर एक डोंगर आहे. त्या डोंगरावर एक किल्ला आहे. किल्ला तसा पडीक आहे, म्हणजे तो अर्धवट बांधला आहे. त्या किल्ल्याचा इतिहास मला माहीत नाही. आम्ही महिन्यातून दोन तीनदा जायचो, खूप मजा येते. तुला भीती वाटत नाही? निशा बोलते. गप्प बस ग, सारखं काय भीती वाटते? अमित बोलतो. मला भीती वाटते, मग तू येऊ नको. गप्प बसा रे, निशांत बोलतो. निशा घाबरू नको, आता रात्र आहे म्हणून तुला भीती वाटते. उद्या सकाळी बघ कसं छान वाटेल तुला. मग दोघी जाल शेतात फोटो काढायला. तेवढ्यात ईशा येते. चला रे, आईने जेवायला बोलवलं आहे.
दहा पंधरा जण बसतील एवढा मोठा डायनिंग होता. सगळे डायनिंगवर जेवायला बसतात. मग उद्या कुठे फिरायला जाणार आहात? विक्रांतची आई विचारते. ते आम्ही किल्ल्यावर. निशांतचं वाक्य मध्येच तोडत विक्रांत बोलतो. अजून काही ठरलं नाही, उद्या बघू. पन्हाळागड पण आहे काही किलोमीटरवर, तिथे जाऊ. बघू सकाळी लवकर उठून, म्हणजे स संध्याकाळी व्हायच्या आत तुम्ही घरी याल. काळोख करू नका. त्या पोरींना रात्री शेतातून आणू नका. हो आई. काकी, तुम्ही कशा राहता एवढ्या मोठ्या वाड्यात? तुम्हाला भीती नाही वाटत? निशा बोलते. अगं नाही, म्हणजे मी पहिल्यांदा आली ना लग्न करून ह्या घरात, तेव्हा वाटायची भीती, पण सवय झाली हळूहळू. पण तेव्हा घरात खूप माणसं होती. माझे सासू सासरे, दीर होते. मग विक्रांत झाला, दिराचं लग्न झालं तेव्हा नुकतीच नेहा झाली होती. मग दिराची बायको, त्यांची मुलं, अगदी गोकुळ होतं हे घर. सासू सासरे वारल्यानंतर दीर गेले मुंबईला. मग काय आम्ही चौघेच होतो. त्यानंतर हा पण गेला मुंबईला शिकायला. भीती वाटण्यासारखं काही नाही इथे तसं. नाही, फक्त जनावरांची भीती वाट म्हणून फिरायला जाल तर रात्र करू नका. लवकर या घरी. भात भाजी काय हवं आहे असेल तर सांगा. नको, झालं आमचं. कमी किती किती कमी खाता रे? बस काकी. नको, निशांत बोलते. काय मदत करू का? काही नको, मगाशी केलीस ना तेवढी खूप झाली. तुम्ही आता सगळे झोपायला जा. थोडा वेळ गच्चीत फेऱ्या मारा. आत्ताच जेवलात म्हणून सांगते, पण थोड्या वेळानंतर झोपा. गप्पा मारत बसू नका. आणि तुम्ही दोघी झोप दोघी झोप लागेल ना? भीती वाटणार नाही ना? भीती वाटेल तर नेहाच्या रूममध्ये झोपा. नाही काकी, आम्ही झोपू. सगळे जेवण झाल्यावर झोपायला जातात. त्या रात्री सगळे शांत झोपतात. प्रवासात थोडे दमले असल्याने त्यांना गाढ झोप लागली. ती रात्र त्यांच्या आयुष्यातील सुखाची होती, कारण त्यानंतर त्यांची झोप उडवणार होती. काय असेल ते त्यांच्या आयुष्यात नेमकं कसं काय घडणार होतं? ही गोष्ट आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.